तर मित्रांनो, आज आहे दुसरा दिवस आपला शेड तयार करण्याचा. तर न वेळ घालवता आपण शेड कामाला सुरुवात करूया. तर बघू शकताय पुढं काम चालू आहे. एवढ्या सगळ्या फरशा आपण बसविलेल्या आहेत त्या. आता ही तेवढी लाईन बसवायची, गव्हाण आहे <laughs> ही गव्हाणीत बसवायचं. कडकोरून माती भरून घेतली. हे बघा, हे आपण काल भरून घेतलं. ही आता एवढं राहिलेलं बसवून घ्यायचं. इथं फरशा ठेवल्यात या बसवायसाठी. तर आता एवढी ग्रेड राहिल्या. तर ही पाणी आपण भरून ठेवलेलं आहे, ही त्याच्यावर पूर्ण मारायचं तिथं पुढं ग्रेडवर. ग्रेड जरा धसत्या खाली. तर मित्रांनो, राहिलेल्या थोड्याफार फरशा आपण बाहेर काढूया आता. जाडी बघा नुसती जाडी, एवढी जाड आहे. तर ही आता आपण स्वच्छ करायचं आहे. ही लोटून घ्यायचं, काय लोटून घ्यायचं आहे. तर तुम्ही तर कालवाय घ्या की मग.
कुठलं फरशी उचल, तुला सांगतो बाहेर पड. इथं काय ठेवू?
तुम्ही म्हणत आजचीला ही कशाला ह्यात मिक्स करायचं चाललंय, तर ह्याचं पाणी करायचं आणि त्या खाचीतनी वतायचं आहे. तेवढ्यासाठी ह्याचं सिमेंटचं पाणी करायचं आणि हे करायचं, खाची भरून घ्यायची, त्या फरशा हल्ल्या नाही पाहिजेत. तर बघू शकताय तुम्ही, ही आपण मिक्स करून घ्यायला लागलोय. तरी आता मिक्स करून घ्यायचं, चांगलं मिसळले पाहिजे म्हणून. तर मित्रांनो, ही डांब बघू शकताय. ही डांब लय लय जड आहे ती, अतिशय जड आहे ती. आपण आणून बाहेर ठेवली ती, कारण त्या दर्जान ती भरून घ्यायसाठी जागा पाहिजे. तर जाऊन आता पाणी प्या, पाणी घेऊन येऊया, दम भरला. तर मित्रांनो, घरला आलोय आपण आता. ही आपला चिकू, चिकू, हे चिकू, हे चिकू, चिकू नाशक चिकू, गोड गोड चिकू.
नाही हो, मांजरी हो, मांजरी मांजरणीच्या नादाला लागला नासक. चिकू फिल्डिंग सेट करण्यात मग नाही. शिरेकार हे रडतोस रे? हा रडतोस काय? रडाय काय झाले? मधी सोड, चालत जायच घरला. <laughs> रडायला लागलाय. तर मित्रांनो, ही बघू शकता, ही अंगणवाडी आहे. ही ही बारकी पोरात अंगणवाडी जाणार आहे ती. काय पाहिजे? कर खुदिया शिकार हो गया. होय होय. मित्रांनो, बघू शकता, इथं स्वच्छता करायला लागली आबा. इथं स्वच्छ करून इथं ग्रेड वाटायचं आहे सिमेंट कालवायला. पण ती सिमेंट सगळं गोळा करून घेऊया कुया. ग्रेड इथं भरून घ्या 5 पाट्याचं. तिथल्या 5 पाट्या घेऊन इथं टाकायचे. तर आता आपण सगळ्या दर्जा भरून घ्यायला लागलेलो आहे. ही बघू शकताय तुम्ही, सगळं पॅक करून टाकायचं. ही बघू शकताय, इथलं पुढचं झालंय, आता मागली बाजू तेवढी राहिल्या. ही बघू शकताय, ही एवढा भाग राहिलेला आहे.
आता हे सगळं सिमेंट पातळ करून ते भरून घेतलंय, त्याच्यावर सगळं आता परत फरशी आणि वतून घ्यायचं. तर पुढे बघू शकता आजोबा लागले ते लावलेले सिमेंट खरडून काढाय. तर ही बघू शकता इकडं दुसऱ्यांदा लेप द्यायचा चाललाय त्याच्यावरनं. 3 हात केले ती, आधी पातळ सिमेंट परत घट्ट सिमेंट, आता ते परत पातळ वतायला लागले. ही बघा. तर मित्रांनो तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता ही जागा. तर इथं परत ना एक मोठा असं तड बांधायचा आहे. हे आता तड बघताय सगळा, ह्यो ह्यो असंच कुठल्या बाजूला पण बांधायचा आहे. त्या तिथनं दिसते का झाड, त्या झाडापासून जे असंच कव्हर करत आणायचं आहे. हे पूर्ण असं पूर्ण एक ही करायचं आहे, मोठा असा घाट तयार करायचा आहे. तर माझ्या पाठीमागं बघू शकताय किती मोकळी जागा आहे, हवा पण किती भारी चालू आहे, हिरवा निसर्ग पाहू शकता तुम्ही, ही बघा. तर आपल्या गोट्याचं काम आता होईत आलंय, थोडं राहिलंय ते आता करून घेऊया. फरशाही बसवून झाले त्या.